निवडणुकीतील मतदान आता तिथं लोकशाहीमधील उत्सव आणि या उत्सवामध्ये सर्व नागरिकांनी सहभाग घ्यावा यासाठी निवडणूक यंत्रणा जबरदस्त शासकीय यंत्रणा कसं सिद्ध करत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून भिवंडी शहरातील रेड लाईट एरिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हनुमान टेकडी परिसरातील देहविक्री करणाऱ्या महिलांच्या वस्तीत साई सेवा संस्थेच्या माध्यमातून मतदार नाव नोंदणी शिबिराचं आयोजन केल्यानंतर या महिलांसाठी मतदान जनजागृती कार्यक्रम राबवला गेला आणि त्यानंतर आज या वस्तीतील असंख्य महिलांनी साई सेवा संस्थेच्या प्रमुख स्वाती सिंग यांच्या नेतृत्वाखाली खदान रोड येथील जे जे गुप्ता हायस्कूल येथील मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. आम्ही महिला सुद्धा देशाच्या नागरिक असून आम्हाला सुद्धा मतदानाचा हक्क असल्यानं आम्ही तो प्रथमच बजावत असून आमच्याकडे सुद्धा शासनाने लक्ष द्यावे अशी मागणी देहविक्री करणाऱ्या महिलेने बोलून दाखवली आहे. देहविक्री करणे ही महिलांची मजबुरी असली तरी त्या पहिले भारतीय नागरिक आहेत आणि त्यांना सुद्धा संविधानाने मतदानाचा अधिकार दिलाय. सरकार बनवण्यामध्ये या महिलांचा सुद्धा खारीचा वाटा आहे. त्यांच्या समस्यांकडे सरकारने पाठ फिरवू नये अशी विनंती या निमित्त साई सेवा संस्थेच्या प्रमुख डॉक्टर स्वाती सिंग यांनी केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
पहली बार वोटिंग देने आ रहे हैं हम लोग। सरकार को इतना ही अनुरोध कर रहे हैं जो जैसा हम लोग रेड लाइन वाले हैं, हमको तरफ भी नज़र उठाइए। हम लोग भी पहली बार सब वोट देने आ रहे हैं, कोई पहली बार है, कोई दूसरी बार है। जो सरकार को अनुरोध है जो हमारा तरफ देखे, हमको भी सोचे जो हम भी इंसान हैं, हमारा तरफ से भी उनको पास वोट जाता है।
ये पहली बार तुम वोटिंग कर रहे हो, तुमको क्या लग रहा है? मतलब तुम भी इस सरकार को
सरकार को बनाने का हाथ रखते हैं हम लोग भी। हम लोग भी रेड लाइन में, हम लोग भी सरकार बनाने का हाथ रखते हैं।